नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात मोठं अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, कारण खूप जण म्हणतात तुम्ही खोट्या बातम्या देतात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आत्तापर्यंत कोणतीही खोटी बातमी देण्यात आलेली नाही. मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे, तुमचं नेट बँकिंगचं स्टेटमेंटही दाखवणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यावर आलेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला मित्रांनो, बघूयात. तर बघू शकता, सर्वात प्रथम हे ट्रान्झॅक्शन आहे. इथे डी बी टी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण फॉर कस्टमर तीन हजार रुपये हे सेंड करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता, इथे पण एअरटेल पेमेंट बँकमध्ये तीन हजार रुपयाचे पैसे जमा झालेले आहेत. तीन हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं हे ट्रान्झॅक्शन आहे. तिसरं बघू शकता, एस बी आय खात्यामध्ये पण इथे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. इथे पण हे तीन हजार रुपये ट्रान्झॅक्शन हे तुम्हाला बघू शकता, लाईव्ह प्रूफ स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. तर आजपासून सुरुवात झालेली आहे. आजपासून चौदा, पंधरा, सोळा, सतरा तारखेपर्यंत तुमच्या सर्वांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. तुमच्या खात्यावर आज जमा झालेत का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे तीन हजार रुपये एकत्रित महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आपल्याला स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत व्हॉट्सअपला, ते तुम्हाला मी दाखवतोय. तीन हजार रुपये जमा झालेत. सर्वात आनंदाची बातमी आहे. भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.